मित्रांनो, कोणत्याही व्यवसायामध्ये काही वेगळेपण असेल तर तो व्यवसाय जबरदस्त पद्धतीने चालतो, कारण व्यवसायामध्ये सध्या खूपच मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन वाढलेलं आहे आणि अशा या कॉम्पिटिशनच्या काळामध्ये व्यवसायामध्ये नवीन पद्धतीचा वापर करणं खूप आवश्यक झालेलं आहे मित्रांनो. आणि त्यासाठी मित्रांनो आपण आज अशी एक नवीन मशीन बघणार आहोत मित्रांनो आणि या मशीन पासून स्वतःचा व्यवसाय चालू करता येणार आहे. ही जी मशीन आहे मित्रांनो, ही मशीन खूपच छोटी आहे आणि वापरण्यास खूपच सोपी आहे. या मशीनची किंमत सुद्धा खूपच कमी आहे. मशीन पासून 10 वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करता येणार आहेत मित्रांनो. आणि सध्या अशा प्रकारचे मशीन खूपच कमी लोक वापरतात आणि हा व्यवसाय चालू करण्यासाठी जास्त गुंतवणूक सुद्धा लागणार नाही. खूपच कमी गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय करता येणार आहे. फक्त 5000 रुपयामध्ये हा व्यवसाय चालू करता येणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की ही छोटी मशीन कशा पद्धतीची आहे आणि ह्या मशीन पासून कोणता व्यवसाय कसा चालू करता येत आहे. मित्रांनो, ही जी मशीन आहे ह्या मशीनमध्ये वेगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत आणि ह्यामधले हे जे मशीनचं मॉडेल आहे हे सर्वात छोटं मॉडेल आहे आणि हे घरगुती वापरासाठी असणार आहे किंवा ह्यामध्ये एक छोटासा व्यवसाय करायचा असेल तर त्या ठिकाणी व्यवसायही करता येणार आहे. ह्याच्या गुणवत्तेनुसार आणि ह्याच्या कार्यक्षमतेनुसार यामध्ये वेगळ्या प्रकारचे मॉडेल आहेत. हे खूपच छोटं मॉडेल आहे, यापासून सुद्धा एक छोटासा घरगुती व्यवसाय करता येणार आहे. मशीन खूपच छोटी आहे, ही लाईटवर चालणारी मशीन आहे आणि ह्या मशीनला जास्त लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. मोबाईल चार्जिंग करण्यासाठी जेवढी लाईट लागते तेवढ्या लाईटवरती ही मशीन चालणार आहे. भरपूर जणांच्या मनामध्ये असा प्रश्न पडत असेल की ह्या मशीनमध्ये काय वेगळं आहे, परंतु मित्रांनो हे मशीनमध्ये पूर्णपणे वेगळे. ही मशीन काय करते, प्रोडक्टमधलं जे पॅकेट आहे मित्रांनो, त्या पॅकेटमधलं जी हवा असते ती हवा पूर्णपणे बाहेर काढते आणि हवा बाहेर काढल्यामुळं प्रोडक्टमध्ये आपण पॅकेटमध्ये जे माल पॅक करणार आहोत त्या मालाचा जसा आकार असेल त्या प्रकारचा आकार पॅकेटला येतो आणि त्यामुळे एकदम जबरदस्त पद्धतीने ते दिसतं त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी एकदम स्टँडर्डपणा त्या प्रोडक्टला येतो. मशीन पॅकेट पॅकसुद्धा करते आणि त्या पॅकेटमधली हवासुद्धा बाहेर काढण्याचं काम करते आणि पॅकेटमधली हवा बाहेर गेल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी आपला माल लवकर खराब होत नाही, लाईफ मालाची वाढते. त्यामुळे ह्या मशीनचा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा वापर होतो आणि अशा प्रकारचा वापर करून आपल्याला अनेक प्रकारचे व्यवसाय हे करता येणार आहे. आणि ही जी मशीन आहे मित्रांनो, ह्या मशीनचं नाव आहे व्हॅक्यूम सीलर मशीन. कडधान्य असतील, मसाले असतील, डाळी असतील, ड्रायफ्रूट असेल किंवा वेगळ्या प्रकारच्या खेळणी किंवा दैनंदिन वापरातील जे लहान लहान प्रोडक्ट असतील ते सुद्धा यामध्ये चांगल्या पद्धतीचे पॅकिंग करता येणार आहे. कारण अशा प्रकारचे पॅकिंग सध्या मार्केटमध्ये खूपच कमी लोकं करतात, त्यामुळं ग्राहकांना अशा प्रकारचे पॅकिंग हे आवडणार आहे आणि भरपूर ग्राहकांना अशा प्रकारची पॅकिंग ही आकर्षित करत असते. अशा प्रकारची पॅकिंग कशामुळे होती, हे जे पॅकेट असतात मित्रांनो, ह्या पॅकेटमधली जी पूर्णपणे हवा आहे ही हवा बाहेर काढलेली आहे आणि हवा बाहेर काढल्यानंतर अशा प्रकारचे पॅकेट हे पॅक होतात. त्यावेळेस आपण हे पॅकेट ओपन करत असतो, यामधला जो माल आहे ते पॅकेट ओपन केल्यानंतर माल पुन्हा आपल्याला एकदम एकाला एक चिटकून राहत नाही, तो पुन्हा मोकळा होतो. स्वतःचा व्यवसाय हा घरी बसल्या बसल्या करता येणार आहे. आता भरपूर जणांच्या मनामध्ये असा प्रश्न पडत असेल की अशा प्रकारचे प्रॉडक्ट पॅक करून आपल्याकडून कोण घेणार आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय प्रॉफिट मिळणार आहे आणि कसं काय प्रॉफिट मिळणार. तर ह्यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला घरी बसल्या बसल्या व्यवसाय करता येणार आहेत. ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा माल हा पॅक करता येणार आहे. यासाठी लागणारे जे पॅकेट आहेत ते सुद्धा जवळच्या मार्केटमध्ये सहज मिळणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स पॅक करता येणार आहेत. डायरेक्ट होलसेल मार्केटमधून आणून त्याचे 100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 250 ग्रॅम अशा प्रकारचे पॅकेट पॅक करून सुद्धा ते मार्केटमध्ये सेल करता येणार आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्यसुद्धा ह्या मशीनच्या साह्याने पॅक करता येणार आहे. जे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जे लोक वापरतात ते अशा प्रकारचे कडधान्यसुद्धा ह्यामध्ये स्वतःच्या ब्रँडच्या नावाने पॅक करून हे मार्केटमध्ये होलसेलमध्ये सेल करता येणार आहेत किंवा आपल्याला रिटेलमध्ये करायचं असेल आपण रिटेलमध्ये सुद्धा हे सेल करू शकता. यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू असेल किंवा चणा डाळ, उडीद, मूग, हरभरा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य असतात आणि हे धान्यसुद्धा हे पॅक करून सेल करता येणार आहेत. ह्याचे पॅकेट करून 250 ग्रॅम, 500 ग्रॅम, 1 किलोचे पॅकेट, 2 किलोचे पॅकेट आणि अशा प्रकारचे पॅकिंग केल्यामुळं ते लवकर खराबसुद्धा होणार नाही आणि कस्टमरलासुद्धा एक वेगळ्या पद्धतीचं हे पॅकिंग मिळणार आहे आणि कस्टमरलासुद्धा एक ट्रस्ट वाटणार आहे की काहीतरी वेगळे आहे, काहीतरी वेगळ्या पद्धतीने पॅकिंग केलेले आहे आणि त्यावरती स्वतःचा एक लोगो लावला तर ग्राहकांना अजून त्या ठिकाणी हा ग्राहकांचा ट्रस्ट येतो ग्राहकांना आणि त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी ग्राहकसुद्धा त्या ठिकाणी किंमत देत असतात आणि ग्राहक अतिशय चांगल्या प्रकारच्या किमतीमध्ये हे खरेदी करत असतात. अजून वेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थसुद्धा पॅक करता येणार आहे. त्यामध्ये खजूर असेल, अंजीर असेल, बडीशेप असेल किंवा वेगळ्या प्रकारच्या गोळ्या असतात, वेगळ्या प्रकारच्या चॉकलेटी असतात, असे अनेक प्रकारचे हे खाद्यपदार्थ त्या ठिकाणी ह्या मशीनद्वारे पॅक करता येणार. तसेच त्याचबरोबर वेगळ्या प्रकारच्या सुद्धा पॅक करता येणार आहेत. आणि तसेच वेगळ्या प्रकारचे जे लहान लहान खेळणी असतात मित्रांनो, ज्या खेळणी असतात लहान मुलांची किंवा काही ठिकाणी असे या प्रकारच्या मशीनपासून वेगळ्या प्रकारच्या कॉईन्ससुद्धा पॅक केले जातात. वेगळ्या प्रकारच्या कॉईन्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोडक्ट असतात ते सुद्धा ह्याच्यामधून पॅक करता येणार आहे. मशीनची किंमत सुद्धा खूपच कमी किंमत आहे आणि ह्या मशीनची अंदाजित किंमत सध्या 699 रुपयापासून पुढे आहे मित्रांनो. आणि ह्यामध्ये वेगळ्या प्रकारचे मॉडेल आहे, जशी आवश्यकता असेल तसं यामध्ये चांगल्या पद्धतीची किंवा चांगल्या गुणवत्तेची मशीन घेता येणार आहे. बघूयात मित्रांनो, तयार झालेला माल आपण कुठे कुठे सेल करायचा. यामध्ये होलसेल किराणा स्टोअर्स असतील किंवा जनरल स्टोअर्स किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट असतील किंवा मॉल असेल, जे स्थानिक बाजार असतील, अशा ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट्स हे सेल करता येणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या मशीनची माहिती दिलेली आहे किंवा आपल्याला व्ह्यू प्रोडक्टमध्ये दिसत असेल तिथून डायरेक्ट आपण फ्लिपकार्टवरून सुद्धा ही मशीन घरी बसल्या बसल्या मागू शकता. आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर आपण घेऊ शकता. आता बघूयात मित्रांनो या छोट्या व्यवसायातील काही उपयुक्त माहिती. बघितलेली मशीन आहे ती मशीन मित्रांनो छोट्या स्तरावरती व्यवसाय करायचा असल्यास उपयोगी ठरणार आहे. मोठ्या स्तरावरती व्यवसाय करायचा असेल तर यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मशीनसुद्धा असतात आणि त्याची किंमतसुद्धा जास्त असते. आता ही जी मशीन आहे मित्रांनो, याची ॲमेझॉनवरती सध्या अशा प्रकारची ही प्राईज आहे, आपण साईडला बघू शकता. जे प्राईज असतात मित्रांनो ह्या कमी जास्त होत असतात. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मशीनचा वापर करताना उत्पादकांच्या सूचनांचे पालन करणं आवश्यक असणार आहे. कारण आपण ज्यावेळेस मशीन वापरत असतो त्यावेळेस काही मशीनची माहिती घेणं आवश्यक असतं की मशीन कशा पद्धतीने वापरायची याची सर्व माहिती घेणं आवश्यक असणार आहे आणि आवश्यकता भासल्यास त्या ठिकाणी तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेली मशीनची किंमत जी आहे ती अंदाजित किंमत आहे, कारण मशीनच्या किमती ह्या सतत कमी जास्त होत असतात. याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मित्रांनो कोणताही व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर मार्केटचा सर्वे करणं खूप आवश्यक असतं. कारण एखाद्या लोकेशनच्या ठिकाणी एखादा व्यवसाय चालत असेल तर तसाच व्यवसाय दुसऱ्या लोकेशनच्या ठिकाणी चालेल का नाही याची अगोदर दक्षता घेणं आवश्यक असणार आहे. त्या ठिकाणचा मार्केट सर्वे करणं खूपच आवश्यक असतं. अशा ठिकाणी एखाद्या तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेतलं तर त्या ठिकाणी उचित राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मित्रांनो खाद्यपदार्थांचा व्यवसाय असल्यामुळे या ठिकाणी फूड लायसन्सची सुद्धा आवश्यकता लागणार आहे आणि तसेच स्थानिक अथॉरिटीकडून NOC सुद्धा लागणार आहे. याचबरोबर मित्रांनो खाद्यपदार्थांच्या बाबतीत स्थानिक जे काही कायदे असतात त्या कायद्यांचं पालन करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो यामध्ये काही महत्त्वाचे आणि उपयुक्त मुद्दे आहेत, हे लक्षात घेणं खूप आवश्यक असणार आहे. कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते आणि त्यामुळे व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप आवश्यक असतं. आपल्याला ही जी माहिती देण्यात आलेली आहे ही माहिती केवळ शैक्षणिक उद्देशातून देण्यात आलेली आहे. प्रकारे मित्रांनो ह्या पॅकिंग व्यवसायातील काही महत्त्वाचे आणि उपयुक्त मुद्दे आपण बघितले.
आपल्याला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काय प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही अशा प्रकारची माहितीचा उपयोग होईल, त्यांनाही स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनासुद्धा ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.